हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालले आहे अश्विनीच्या घरी. मला जरा उशीरच झाला जायला. मम्मी त्या दुपारीच आले, सपना पण आली आहे आणि प्रियांका इथं आली होती आणि मग गेली ती अश्विनीच्या घरी. आणि मी आत्ताच काम वगैरे आवरलं आणि निघते. यश आणि तनू घेऊन जाणार आहे. अनुष्का प्रियांका सोबत पुढे गेली आहे. तर आता मग कार्यक्रमाला जायचंय.
काय लय धावपळ आहे आज निघाली. काय कार्यक्रम आहे?
डोळे जेवणाचा कार्यक्रम आहे ना.
हा, मला वाटलं असंच चाललंय काय.
मग मी डान्स करणार आहे डोळे जेवणात, माहितीये का?
हो हो.
आज प्रॅक्टिस करायची आहे आम्हाला सगळ्यांना मिळून.
वा.
आणि आज मी मुक्कामी पण तिकडंच थांबणार, त्याच्यामुळे पिशवी भरून घेतली कपड्यांची
बरं चला आता निघा मग काय.
आणि ब्लाऊज वगैरे पण घेतले सगळ्यांचे शिवलेले.
पिशवी भरली का चांगली मोठी?
भरली, परत यावं लागेल ना. किती लांब आहे आपल्याला, 2 मिनिटाचा रस्ता.
चला मग.
राहायला काही तर येऊ परत.
निघूया चला फिर.
चला मग. हो, आता झालंय.
जवळ ते पोहोचता
आम्ही लांबून आलो. किती लांबून आलो. मग मम्मी पण आली आहे.
अरे जवळ असं फायदा नाही काही.
हा ना,
सकाळी सूर्या का जायचं काय, तेवढी प्लेट घे म्हणा.
बरोबर. हे तंदे ग प्लेट तेवढी.
ए चल देऊन एक प्लेट घे.
आज काय चिकन
सरळ जाय पुढं. हा हा, तो कप्पा वड.
माझ्यासाठी काय मग?
हा
मी नाही खात.
बरं नाही का आलीच का आलं? तुला तुला आमंत्रण उद्याच देते कार्यक्रम आज नाही.
काय नाही, सकाळी काय फोन केलता? सकाळी काय म्हणले आज बी
उद्या कार्यक्रम म्हणलं डोळ्याचा
मी आता बी जाईन, मला काय 5 मिनिटात.
जाऊ शकते.
हा ना, पावर का?
हा जे आम्ही करणार ते खा, मग आम्ही काय करायचं तुम्हाला? आणतो ना तेच बुवा आमचं जमत आलं बघा.
हा ना,
हा तुमच्यासाठी स्पेशल काय राहणार नाही.
आमच्यासाठी स्पेशलच बनावं लागणार.
काय काय पोरं सगळे खाणार आहे तो काय काय
अनु दीदी कुठे आहे? अनु दीदी इकडे चालू आहे. सपना मॅडमच काय चालू आहे? सपना मॅडम कब आई तू?
बसा मग काय. पाहायचं नाही, मागे पुढं नाही जोडलायचं ते.
दोपहर को आता झालंय का? बाळाचं काय चालू आहे? ए पिलू, कचे कचे बघत आहे, कचे बघत आहे पिल्लू? अवघड नाही.
कोण बोललं रे? कोण होत रे? कोण बोलत होता?
चला, मेहंदी नाही काढली का ग अजून?
बाहेर बाहेर
काढायची का? काय आहे?
उभं झालं असं.
देवांश, तू कधी आला सांग ना, कधी आला? हा, काय म्हणला? लागा
उद्या घ्यायची ना आहे, आम्ही आहे जवळ.
ओ साडूला मदत करू लागा.
उद्या आहे, पुढे आहे.
साडू कवाची वाट पाहू राहिली.
हा?
झालंय सगळं आता काय राहिलं?
हा, ते नाही पाहुणे बस.
सुरू करायचं ना. बरं चालेल, मी करू लागतो आता.
हा,
बसा बसा, चालू द्या.
मला बेसन पिठाचं दिलं पण.
अगं बाई, आलं पिल्लू.
आलं बाई, आलं आलं. बाई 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 बाई, अरे अरे अरे.
सगळ्यांची काम चालू आहे. पाहिजे कस पाहते, पाहिलं का?
टकला पाहत आहे बा.
हा, आज लय गडबड चालू आहे सगळ्यांची.
दे मला. दे मला. मला. हा, ठीक आहे, टाक.
कांदे कापायला कोणता मेंबर आहे आज?
माझा नंबर आलाय ना, तू बस तिकडं.
हा ना, नाही तर माझ्याच नंबर राहतो कांदे कापायचा. आज मी
कधी कापला तो काहाला रागाने क्रेडिट घेते?
नाही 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 नाही,
पाहुणाच काम करतो तरी तू करू लागली काय? तुला येतंय का?
काय बोला त्या? नाही नाही, मला काहीच येत नाही, तुम्हालाच येत
हा हा, लबाड नाही बोलायचं.
ओके.
सगळं.
ओय. ए पिल्लू.
काय नाही भांडण करते ती.
तरी गाव गाव.
ओ, चाकू कमून घेतलाय तुम्ही?
हा,
चाकू कमून घेतलाय?
दोन द्यायचे नाही.
साडू साडू मिळून बिर्याणी बनवून राहिले आज स्पेशल. मला खायची नाही म्हणून बिर्याणी बनवून राहिले का?
हा.
हा ना.
त्यासाठी स्पेशल बनवलं ते.
काय झालं? वरती झाले.
जा जा प्रॅक्टिस आहे तुला.
बर बर. आणि आम्ही चाललो डान्स प्रॅक्टिस करायला. आज लय गडबड आहे. झाली सपना मॅडमचा मेकअप. तर आता आलोय वरती मध्ये आणि इथं आम्हाला डान्स प्रॅक्टिस करायची आहे. दीदी मावशी कुठे गेली? सगळे गेले निघून आणि मला आणलंय वर. तर आता प्रियांका आणि मी डान्सची प्रॅक्टिस करणार आहे.
येत तर काही नाही आम्हाला.
येत येत तर काहीच नाही, पण चाललंय आता. हे अनुष्का भारी डान्स करती, तनु बी भारी.
बघू आता. अनुष्का आम्हाला स्टेप शिकवणार आहे.
अनु आम्हाला स्टेप शिकवणार आहे ना आता तिला. परत तिचा पण डान्स बसवेल तिने.
आणि तिला डान्स इतका छान येतो, पण तिने कॅमेरा समोर डान्स करायला लाजते, एवढी अडी.
डान्सच करायला लागत. उद्या काय करते काय माहिती.
आणि आम्हाला येत नाही तर नाच लागायला.
हा, आम्ही आणि तनुल पण येतो छान डान्स.
हा, तनू पण लय छान डान्स करते.
तनु पण
आणि तनू आणि अनु डान्स करणार आहे ना?
दोघी.
कोणतं गाणं आहे का?
कोणतं गाणं आहे तुमचं?
भुई भिजली.
भुई भिजलीवर या दोघी डान्स करणार आहे ना.
भुई भिजली गाण्यावर आहे ना. आम्ही कोणीतरी येणार येणार का
आणि आम्ही दोघी करणार आहे, कोणीतरी येणार आहे ना का?
ते? हा, आणि दाद्या,
आणि
यश.
दाद्या तर वातीवाला नाही भेटला.
दादा ते करणार दिखताना दिखताना.
त्याला ताप आलाय ग.
आणि ना आम्ही दोघी करणार आहे. आणि सपना केला तर केला आमच्या
तिचा लहान बाळ आहे त्याच्यामुळं ती.
मम्मीला त्यांना पण आपल्यात करायचं आहे.
आई द्या, मम्मी द्या आपल्या त्याचे का?
तर आपण प्रॅक्टिस करून घेऊ आणि त्या दोघी पाठीमागे नाचते.
तर आपण घेऊ करून चल. ते नाचतीन बरोबर
चला आपण
ते मागत असं असं करून.
आपण करून घेऊ प्रॅक्टिस. आणि ना आता सपना प्रॅक्टिस करते डान्सची.
हिच्या मागे मोबाईल.
प्रियांकाची माझी झाली आहे.
बाई, मी बाय दगडे फेकणार झाले आता.
ही प्रियांकाला जमल्या स्टेप.
मी कॅमेरा चार स्टेप येत.
इकडं चालू स्टेप शिकवायची.
काय करायचं?
ते मला असं चांगलं.
कोणतं करायचं? एकीला असं.
अगं एक एक बाजूने एक इकडून एक आणि मग परत एक. ए, जाऊ दे, 10 वेळेस आम्ही प्रॅक्टिस केली.
मम्मा का देऊ? मम्मा तो बर.
हिला काय आता सांभाळता येतं पोर?
हो हो हो.
त्याचा नाही सांभाळले, लहानचे मोठे गेले.
तुमच्यामुळे रडायला लागले ते तुमच्या आवाजाने.
येतच नाही तुला.
एकच आवाज गेले आवाज.
येतच नाही.
तुमच्या बाळाला तुमच्या आवाजाची सवय झाली तर बरं होईल लवकर.
नाही म्हणते, हळूच बोला, नाही तर पोटातलं बाळच काय.
तर आता अश्विनी मेहंदी काढतीये. लय गडबड आहे आमची, सगळी गडबड गोंधळात चालू आहे. हा शहराला आणू ना सकाळी, काकाला घेऊन जाऊ ना. अमोल काका रिकामेच राहते ना. अमोल काकाला काय काम आहे का ग?
इकडे इकडे हे तिकडे नाही गेला पाहिजे. हा, आता नाही जाणार.
मस्त डिझाईन चालू राहिली.
नाही तर इथल्या पार्लर मध्ये पटकन करून येईन नाही का?
मस्त बाळकृष्ण काढलाय. दही, ही दही हंडी ना, हंडी हंडी दही हंडी मस्त काढली ग.
हा.
एकच नंबर मेहंदी काढली बर का. मी रांगोळी म्हणले होते.
मी पण फर्स्ट टाइम काढलं बाळ फर्स्ट.
पण भारी जमला ग. पर काहीच नाही ना, एकदम कसं मस्त दिसते बाय ना. एकदम कलर आले भारी दिसेल.
हा ना.
हा, चला आता आम्हाला बी मेहंदी काढावा लागल. आणू जेवण करून घ्या, आपण मेहंदी काढू.
नाही नाही, मग कशी दिसतीये?
हा, दिसायला.
इकडं लई थंडी आहे, आपल्याकडे कमी होती.
कोण कोण बसते अजून? सूर्यकांत बसणार ना?
यायला लागा ना मग.
हो, तुम्ही घ्या ना बसून तिकडून.
इकडे चालू आहे आता, प्रियांका काढते अनुच्या हातावरती मेहंदी.
जाऊ दे खेळू.
दोघींची चालू आहे मेहंदी काढायचं काम. कोण कुठं झोपलं, कोण कुठं झोपलं. तनु तू काय बसून घे, नाही तर मेहंदी काढायची असेल काढून घे.
काल ते दोघं गेलते आणायला.
आता काकाने मेहंदी काढली होती अनुच्या हातावर, पण अनुनी पुसून टाकली. बाळाचा ड्रेस मम्मीने घेतला होता बाळाला ना.
आता काय
मस्त आहे का?
सांगा.
छान आहे, छोटा छोटा नाजूक नाजूक. पॅन्ट पण आहे का त्याला?
पॅन्ट आहे अजून ड्रेस आहे.
पॅन्ट लय भारी आहे.
शिवडी
आणि हा एक ड्रेस आहे अजून.
शिवडी.
तो डायरेक्ट आहे का?
थ्री पीस, त्याला थ्री पीस म्हणते.
थ्री पीस आहे का?
दाखव.
वाव.
कोणाचं आहे ते? लहान बाळ.
लहान बाळाचा आहे.
हे एक आहे.
आणि हा एक आहे.
औरंगाबादलाच घेतला मी.
ए वाव, केवढं भारी आहे.
हा ना, कपडा किती भारी पाय ना. आपल्या इकडं नाही भेटते का असे कपडे? त्या दिवशी पाहिलं पण सापडानाच.
आपल्याकडे नाही भेटत.
चालू या दोघींच्या गप्पा. 11, 11:30 वाजले आणि इकडं प्रियांकाने मेहंदी काढली अश्विनीच्या हातावर. मस्त काढली मेहंदी.
तू सांग मला, मी सांगते तुला अशी.
यांच्या झाले पोरांच्या स्टोरे.
म्हणलं तू सांग मला, मी सांगत तुला. किती वाजले पाय?
हा, आणि माय पोरग वाट पाहते माय कधी मम्मी ती.
त्याचा डोळा पाय किती लाल झाला. जाय ना त्याला झोपायला.
हा, त्याला झोपायला ना तर काल काहीतरी गेलं होतं डोळ्यात त्याच्या.
काय झालंय ग तिच्या डोळ्याला? बाई, औषध.
घातलं ना? तिच्या काय गप्पा झाल्या काका सोबत?
किती ताप आला.
मला ताप आला, मोटरला हात लावला.
ले का.
एक लटकन तर तिकडं पडेल होतं, तिकडं दादांना मागं नेऊन ठेवलं काय.
लॅपटॉप
ते येत नाही.
तर इथे ना आता ताई हो का लावते अश्विन दीदीच्या ब्लाऊजला.
मी लावते.
अश्विन दीदीचा आहे ना.
बटन
अश्विनीचं मग अश्विनीचा आहे ब्लाऊज
इकडं पा,
रिक्षा चालवली ती
मम्मीने शिवलाय.
तिची पोरगी अजून झोपली आणि माझं पोरग अजून झोपली, बाकी सगळे
एकटी कोणी
चालवते रिक्षा.
उठले.
आवाज झालं.
चालते रिक्षा.
इकडे चालू काकाच्या गप्पा.
आमच्या घरी, आमच्या घरी रिक्षा चालवते.
काका देवांच्या गप्पा चालू आहे ना. देवांश काका काय सांगताय रे तुला? काय सांगताय त्याला? आता लय टाइम बसून पाहिलं ना मी,
हे मम्मीचं ब्लाऊज दाखव.
रिक्षा रिक्षा
इथे इथे दाखव
किती छान आहे.
कशी चालू बटन दाबलं तर पम पम अशी हॉर्न वाजवली ते सुवास
मला, दाखव. अरे वा, मम्मीने बी भारी. मी पाठवलं होतं मम्मीला डिझाईन, पण मम्मी त्याच्यातली एक घ्यायला नाही वाटतं.
रिक्षा चालवली ते.
मम्मीने लय छान डिझाईन शिवली.
मम्मीने भारी केला.
हॉर्न आहे ना हॉर्न पिम पिम
सिम्पल पण छान वाटते कधी कधी.
फक्त माझाच राहिला जरा.
अशी वाजवते ते.
आणि स्लीव्ह पण.
एक तास केस वाळवले मी आणि
बॅक साईडने मी डिझाईन नाही.
लय भारी खेळत होता.
शिडी मेहंदी लावली डोक्याला आणि झाले ना अख्खे लाल.
अजून काय ते भांडे घेऊन येतात.
हा.
हा काय पप्पांनी डबल आणून लावली मग.
सगळे घराचे भांडे ते मांडले तिथे.
काय झालं, आधी
मग ताबडतोब 5 मिनिटं चालली.
काय पाहिजे ते बॅट बॉल खेळत होते बॅट घेऊन काय त्याच्याकडे
पप्पाने ना ब्राऊन कलरची मेहंदी लावली आणि ते ब्राऊन केस झाले सगळे पप्पाचे.
पप्पाला ते आवडले नाही, मग पप्पांनी
मग
मग
बॅट बॉल
पुन्हा
ब्राऊन झाली.
खेळत होते.
ब्लॅक कलरचे आणले लावून घेतली.
उचलून देतो
आपल्याला कळायचं नाही, लक्ष ठेवा पाण्या. ए यांनी खरंच पाण्याची मोटर कुठं लावेली? खाली दाजींनी आणले वडापाव. मग मम्मी ते देवांशला काय झालं? देवांश काय झालं? देवांशला फ्रुटी भेटली.
बसा खाली बसा. ती गाडी
इथे इथे फेकून, ती खराब झाली, ते टाकून.
ए बारकी.
तर
तुम्हाला काही नाही घेतलं का? ए बाबांना बोलवलं का?
दादा बस खाली. ते तिकडे टाकते, पोरं पेतीन.
जाऊ दे, खाऊ दे त्याला.
इकडं इकडं इकडं
लगेच
त्यांना असं हे संपलं आपलं.
आणि घे खाऊन. बस दीदीत आणून दीदीत बस. ताट्या नका भरू लई. तुला नाही खायचा का ग? आय माई, तुला नाही खायचा? हा ना, तर तिथंच खाऊन आले गरम गरम.
कुठं लावली?
दाजी परवाड्यावर तुटून पडले बाबा. एवढी जस काय किती दिवसाचे भुकेलेले खाणार आहे ना थांबणार. त्यांचे पाहिले ना रिॲक्शन, ते बोलते नाही. इकडे पप्पा ते बसले, मम्मीचे चालू आहे तिकडे गप्पा. आता इथं चालू आहे रात्रीची बिर्याणी खायचं काम.
ऐ, आता बनवली.
आता बनवली परत?
काय?
कमी समजली काय आम्हाला?
आयो. हा, रात्री वेगळी होती, आताची वेगळी दिसतीये.
रात्री लेअरची होती, रात्री बिर्याणी होती, आता पुलाव आहे.
पुलाव आहे का?
हा.
मटन भात. आणि इकडं पोरांचं चालू आहे खालीवर खालीवर. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, हे राहिली आंघोळ करायची.
बारा दिवस आहे का बारी जायचं?
तिकडं सपना तिच्या बाळाचं आवरतीये. इकडं गोंधळच गोंधळ चालू आहे सगळा. तर आता इथे मी अश्विनीच्या ओटी भरण्यासाठी साडी घ्यायला आली होती. मी अजून तिला साडी घेतली नव्हती ओटी भरण्याची, त्यामुळे. तर इथं खूप छान छान कलर होते आणि साड्या पण खूप छान छान होत्या. तर त्यातली कुठली घ्यावी तेच कळत नव्हतं, कारण सगळ्या पॅटर्नच्या साड्या अश्विनीकडे होत्या म्हणून मग आणि सगळे कलर पण तिच्याकडे होते. हे सगळे जेवढे कलर आहेत तेवढे तिच्याकडे होते, म्हणून म्हटलं आता कुठल्या कलरची साडी घ्यावी. तर ही पण मला साडी आवडली होती, पण माझ्या मिस्टरांना आवडली नाही ही साडी, कारण ते म्हटले की तिचे खालचे धागे खूप जास्त निघतात बॉर्डरचे, त्यामुळे. आणि भरपूर व्हरायटीच्या साड्या पण होत्या इथे. तर मिस्टरांना ही पण जास्त आवडली होती, पण ह्या पॅटर्नची सुद्धा साडी तिच्याकडे आहे आणि हा कलरसुद्धा भरपूर वेळा म्हणजे आहे, हा कलरसुद्धा तिच्याकडे भरपूर आहे. तर त्यामुळे त्याला म्हटलं की अजून थोडेसे वेगळ्या कलरचं काहीतरी दाखव. तर आता ही पोपटी कलरची साडी मला खूप जास्त आवडली होती आणि थोडासा कलर पण वेगळा वाटत होता. आणि ह्या सगळ्या साड्यांमध्ये तीच जरा म्हणजे थोडीशी वेगळी मला आवडली, त्यामुळे मग मी ही साडी घेतली पोपटी कलरची. तर ही साडी घेतलेली आहे आणि तुम्हाला ही साडी कशी वाटते ते कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आपण येथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.